नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण महावाचन उत्सव दोन हजार चोवीससाठी जलसाक्षरता या विषयावर आधारित अभिप्राय नोंदवणार आहोत. विद्यार्थ्यांनी वाचलेल्या पुस्तकाचा अभिप्राय या ठिकाणी आपल्याला नोंदवायचा असतो. बघा, विद्यार्थ्याचे नाव, इयत्ता, शाळेचं नाव आणि त्यानंतर आपण वाचलेल्या पुस्तकाचा विषय लिहायचा आहे आणि त्यावर आधारित अभिप्राय. पाणी वाचवणे आता जीव अतिशय गरजेचे झाले, कारण देशात सगळीकडे पाण्याची टंचाई जाणवू लागले आहे. मुंबईसारख्या शहरातही पाणी टंचाई आहे, तर छोट्या छोट्या खेड्यातील हाल पाहायलाच नको. तिथे तर टँकरने पाणी आणलेले पुरत नाही. पाण्याचे मूळ आणि ऋषीचे कूळ विचारू नये म्हणतात, पण आता पाण्याचे मूळ शोधायची वेळ आलेली आहे. त्यात फक्त दोन पॉईंट पाच पाणी टक्के पाणी आहे. पाणी आणि पाण्यावरच हे सृष्टीचक्र फिरत आहे. अन्नाशिवाय एखादा माणूस महिनाभर जगू शकतो, पण पाण्याशिवाय काही दिवसही जगणे केवळ अशक्य आहे, कारण आपल्या शरीरात पंच्याऐंशी टक्के पाणी आहे. शरीराच्या विविध अवयवांच्या चलनवलनात पाण्याचे महत्त्व मोठे आहे. त्यासाठी शुद्ध पाण्याची आवश्यकता आहे. शरीरातील रक्तामध्ये ब्याण्णव टक्के पाणी असते. शरीराच्या विविध शारीरिक नियंत्रणासाठी, तापमान नियंत्रणासाठी पाण्याची आवश्यकता आहे. शरीरात पाणी कमी झाल्यास डिहायड्रेशनचा धोका निर्माण होतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जलसाक्षरता या विषयावर आधारित आपला अभिप्राय नोंदवलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि यासारख्या इतर पुस्तकांचाही अभिप्राय आपल्याला हवा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.